नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. डीपीला आपण ठेवलेला तुम्ही बघितलंच असेल की कटप्पा ने बाहुबली को क्यों मारा असं हेडिंग आपण दिलेलं आहे. तुम्ही म्हणाल ज्योतिषशास्त्र आणि हे बाहुबली कटप्पा हे काय विषय चालू केलेला आहे, कारण गेले 3-4 दिवसापासून मी अनेक जणांच्या पत्रिकेचा अभ्यास करतोय आणि काही गोष्टी मला गप्प बसू देत नाही आहेत. परंतु माझं एक म्हणणं आहे की याचा आणि राजकारणाशी तुम्ही कुठलाही संबंध जोडू नका, अशी माझी तुम्हाला नम्रपणे विनंती आहे. काही वर्षापूर्वी बाहुबली पार्ट 1 आणि पार्ट 2 आले होते. पार्ट 1 मध्ये अगदी शेवटी दाखवलं होतं की बाहुबलीच्या पाठीमध्ये कटप्पा म्हणजे जो अगदी 70 वर्षाचा वयस्कर असतो तो म्हणजे जो बाहुबली त्याला मामा समजत असतो आणि अत्यंत विश्वास ठेवलेला असतो बाहुबलीने मामावरती. असा मामा कटप्पा त्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसताना बाहुबलीच्या अगदी शेवटी दाखवला आहे. आणि त्यावेळी हे खूप फेमस झालं होतं की बाहुबली को कटप्पाने क्यों मारा. आणि दुसरा पार्टमध्ये सगळं काही राजकारण म्हणजे ह्या गोष्टीमध्ये का मारलं गेलं, अशी परिस्थिती कटप्पावरती का आली, बिचाऱ्या कटप्पावरती का आली, हे सगळं त्याच्यामध्ये दाखवलं होतं. म्हणजे ज्या बाहुबलीने आपल्या मामावरती विश्वास ठेवला त्यानंच त्याचा विश्वासघात केला किंवा करावा लागला असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. तर माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचं हे कारण आहे की पहिली गोष्ट म्हणजे राजकारण, म्हणजे त्या चित्रपटामध्ये जे दाखवलं होतं ते, आणि बरंचसं संदर्भ म्हणजे म्हणजे असं की जे समाजामध्ये सध्या घडत आहे त्या पद्धतीचंच त्या चित्रपटामध्ये दाखवलंय असं म्हणायला हरकत नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे राजकारण, ह्याच्यामध्ये गादी कोणाला मिळणार ही पहिली गोष्ट. 2 नंबर पुत्रप्रेम, म्हणजे आपला तो पुत्र दुसऱ्याचं ते शत्रू, आपला शत्रू, म्हणजे कोणीही असू दे. आणि सगळ्यात 3 महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी विश्वासघात. या तिन्ही गोष्टी ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या ठिकाणी मात्र अशा गोष्टी नाईलाजानं होत असतात आणि त्या कधीही बाहेर पडत नाहीत. लक्षात ठेवा, या ठिकाणी सध्याच्या राजकारणाचा आणि कुठलाही संबंध नाही आहे, कोणाचं या ठिकाणी मी नाव सुद्धा या ठिकाणी घेत नाही आहे, परंतु मी कुंडलीचा अभ्यास केलेला आहे. यावरून माझ्या दृष्टिकोनातून मला जे 2 दिवसापासून मला ते गप्प बसवत नाही आहे त्यावरून मला ही बाहुबलीची गोष्ट आठवली आणि मी ती बाहुबलीची गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला तुमचे तर्कवितर्क तुम्ही वापरू शकता, तुमचं तुम्ही करू शकता, कारण तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य आहे. कोण कटप्पा, कोण बाहुबली आणि कोण काय.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. या ठिकाणी फोन नंबर आहे 9822119472. यावरती तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आणि तुमचे काही प्रश्न आमच्याकडे पाठवून द्यायचे आहेत. आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देऊ. नमस्कार.